तर बघा, पंढरपूरमध्ये हे काय भयंकर प्रकार घडला, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा तरच तुम्हाला समजणार आहे काय घडलं आणि काय नाही आहे. समोरून ॲम्ब्युलन्स येत आहे त्यामुळे तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. रामकृष्ण हरी सर्वांना. तर व्हिडिओ बघत राहा तरच तुम्हाला समजणार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता चाललोय बघा विठ्ठल मंदिराकडं. तर सर्वांना रामकृष्ण हरी. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा. आपण हा व्हिडिओ यासाठी करत आहे की तुमचं पंढरपूरमध्ये होता येईल तेवढं जी कोण बाहेर गावातून व्हिडिओ आपला बघत आहे तर त्यांचं दर्शन घडवून आणण्यासाठी तर आपण हा व्हिडिओ सुरू करत आहोत. आता चाललेलो आहे बघा विठ्ठल मंदिराकडं. तर आषाढवारी झालेली आहे. तुम्हाला सर्वांना जे आषाढवारीला येऊ शकले नाहीत तर त्यांच्यापर्यंत आपण विठ्ठल मंदिराचं दर्शन करून घडवून आणून देण्यासाठी हा व्हिडिओ करत आहे. तर विठ्ठल मंदिराकडे जात आहे बघा. आणि जात असताना म्हणजे असं वाटेत वगैरे गाड्या वगैरे ती विठ्ठल मंदिराकडं आषाढ वारीच्या वेळेस नव्हत्या ना, पण ते आता याय जायला लागल्यामुळं का असं गर्दी भरपूर वाटते. आणि गाड्या वगैरे जी आषाढवारीच्या वेळेस बाहेर लावत होती ते आता आत आणायला लागलेले आहेत. तर आपण विठ्ठल मंदिराकडे ह्या बाजूनं जात आहे बघा आता डाव्या बाजूकडं. तर डाव्या बाजून जात असताना म्हणजे तिथं ॲम्ब्युलन्स यायला लागलेली पुढून. तर त्या ॲम्ब्युलन्सला पण आडव्या गाड्या किंवा लोक वारकरी आडवी येत होते, त्यामुळे हा व्हिडिओ केला बघा. जर का ॲम्ब्युलन्सला पण तुम्ही वाट देत नसाल तर पंढरपूरला येण्याचा म्हणजे का उपयोग आहे? जर का तुम्ही ॲम्ब्युलन्सला वाट दिली, एक देवरूपात एका जणांचं जीवदान वाचतं. म्हणजे का त्यात म्हणजे एखाद्याला लागलेलं असो किंवा काहीतरी झालेलं असलं तर तुम्ही वाट दिली तर ती मरणाच्या दारातनं जिवंत होऊ शकतं. व्हिडिओच्या माध्यमातून हीच सांगण्याचा उद्देश होता की ॲम्ब्युलन्स दिसली किंवा पंढरपुरातच म्हणून नाही, तुम्हाला पंढरपूरच्या बाहेर पण कुठं ॲम्ब्युलन्स दिसली किंवा आडवी आली तर तुम्ही पहिल्यांदा एक मिनटं बाजूला गाडी लावली तरी चालेल, पण ॲम्ब्युलन्सला वाट आधी द्या, कारण की कुणाचं तर तुमच्या एक मिनटासाठी जीवदान वाचू शकतं. असंच झालं होतं पंढरपूर चंद्रभागे नदी वारी वेळेस बघा. आम्ही एकादशीला म्हणजे गाडी तर आणली नव्हती आम्ही, मी पंढरपूरमध्येच राहतो ना, त्यामुळं गाडी तर काय आणलीच नव्हती, गाडी घरापाशी लावली होती. पण ज्या वेळेला नदीला गेलेलो होतो त्यावेळेला पंढरपूरला पूर आला होता, तुम्हाला तर सर्वांना माहितीच आहे, तुम्ही बघितलं. पण पंढरपूरला पूर आला असताना आषाढवारीच्या वेळेस एका वारकऱ्याला पोहता येत नव्हतं, पोहता येत नव्हतं न जरा जास्त पाण्याच्या पातळीमध्ये गेला आणि त्याचा पोहण्याचं म्हणजे असं पाण्याची क्षमता त्याला वाचवण्याची म्हणजे पूर्ण चाललेली निघून आणि असं जरा कमी डुबण्याच्या घाईत आला होता. आणि पण यावेळेला सरकारनं असं म्हणजे बचाव पथक भरपूर केले होते असे त्यांच्या बोटी वगैरे आणून, तर त्या माध्यमातून त्याला 2च मिनटात लगेच वाचवण्यात आलं बघा. पण त्याला वाचवण्यात यशही भरपूर चांगलं आलं. अजून जर का 2 ते 3 मिनटं उशीर झाला असला तर ती कावलाच नसता, पाण्याच्या आतमध्ये बुडलेला बघा ते पूर्णपणे.
आणि जर वाहतं पाणी होतं पुढं गेला असता निघून तर ती घावलाच नसता. तर सांगण्याचा हेतू हीच आहे की आता तुम्हाला आपण व्हिडिओच्या माध्यमातून आधीच ॲम्ब्युलन्स दाखवली होती, पण रिअलिटीला आता गर्दी तुम्ही बघितलीच किंवा गाड्या वगैरे आडव्या बघितल्याच. पण असंच जर का तुम्ही गाड्या वगैरे किंवा काय अडथळे आणले तर पन्नासच्या बाहेर अपघात होते. बघा त्या ॲम्ब्युलन्स कशी येत आहे, पण लोक आवाज ऐकून पण मुद्दामून बाजूला सरकत नाहीत, असे पण काय काय आहेत. तुम्ही बघितलं खाली तर ती मी बघताना व्हिडिओमध्ये मी पाठीमागं आलेलो आहे पुढं जरा, पण खालच्या साईडला ज्या वेळेला ॲम्ब्युलन्स होती त्यावेळेस तर पन्हाळ्याबाहेर गर्दी होती आणि लोक बाजूला पण सरकत नव्हते, अशी परिस्थिती आहे. तर व्हिडिओचा हेतू एकच होता की तुमच्यापर्यंत पहिली गोष्ट म्हणजे पंढरपुराचं दर्शन घडवून आणून देण्याचा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक हेतू करून व्हिडिओ करतो की तुमच्यापर्यंत एक दोन गोष्टी कळाव्या किंवा ऐकायला मिळाव्या, पंढरपूरमधल्या बघायला मिळाव्या, आणि होता येईल तेवढं जी घरी बसून पंढरपूरचं दर्शन तुमच्यापर्यंत घडवून आणून देण्याचा आपण प्रयत्न करतो. तर सांगण्याचा उद्देश एकच आहे की आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. जे कोण नवीन होतं त्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, नक्की सबस्क्राईब करा. आणि अजूनही यूट्यूब आयडीला आपल्या बाकीचेही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ती पण नक्की शेवटपर्यंत बघा आणि तीही व्हिडिओ बघून कसे वाटते ते कमेंट करून सांगा. तर आपण नामदेव पायरीपासून आलेलो आहे, बघा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटत आहे. तर सर्वांपर्यंत दर्शन झालं असलं तर आपली कमेंट करून एक छोटीशी सांगा की तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून आपलं ब्लॉग आपला. आणि अजूनही बाकीचे ब्लॉग आपण टाकलेले ती पण नक्की बघा, ती पण बघून सांगा कसे वाटतात कसे नाही ती. आणि गर्दी तुम्ही बघू शकता पंढरपूरला किती झालेली आहे ती. आषाढवारी जरी झाली तरी पंढरपूरला अशीच गर्दी आहे बघा रोजचीच, तुम्ही बघू शकता. आणि महिन्याच्या एकादशीला तर भरपूर अशी गर्दी असते बघा, तुम्ही बघू शकता बघा चारी बाजूनं गर्दीच गर्दी आहे. तर आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला.